नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाप्पासाठी एकदम झटपट घाईच्या वेळेस सुद्धा पटकन होणारे असे मोदक बघणार आहे. तर ह्या मोदकासाठी आपण साखर, तूप, खवा, दूध काहीही वापरणार नाही. फक्त आपण तीन साहित्यामध्ये झटपट असे मोदक बनवणार आहे. तर त्यासाठी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये घालायचा आहे आपल्याला अर्धा कप बारीक रवा. तर बघा, हा रवा आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. खूपही लाल भाजायचा नाही, हलकासा सोनेरी रंगावर भाजायचा आहे. तर बघा, रवा छान असा आपण भाजून घेतलेला आहे. आपण कोरडाच भाजून घेतलेला आहे. इथे आपण तुपाचा अजिबात वापर करणार नाही. तर बघा, आता रवा भाजून झाला की त्यामध्ये आपल्याला अर्धा कप दुधाची साय घालायची आहे. खूप दिवसांची घालायची नाही, दोन दिवसाची ताजी साय घालायची आहे. आता ह्या साईमध्ये आपल्याला दूध भेटतं आणि तूपसुद्धा भेटतं. छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. तुम्ही एखादी वाटी किंवा कप सेट करून घेऊ शकता. इथे मी जो मेजरमेंटचा कप आहे या अर्ध्या कपाने मी सगळी मापे घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपण हे मिक्स करून घेऊ. जेवढी साय आहे त्याच्या गाठी आहे त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. मोडल्यामुळे काय होतं की छान असं तूप सुटलं जातं आणि रवासुद्धा आपला छान यामध्ये शिजला जातो आणि फुललाही जातो. तर बघा, आपण साय टाकली आणि सगळी मिक्स करून घेतलेली, गाठी मोडून घेतलेल्या आणि छान असं तूप सुटलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, रवा छान फुललेला आहे. आता यामध्येच घालायचा आहे आपल्याला अर्धा कप कंडेन्स मिल्क. कंडेन्स मिल्कसुद्धा रेसिपी माझ्या चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. याआधीसुद्धा मी भरपूर साऱ्या मोदकांच्या रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आता हे कंडेन्स मिल्क आहे, आता हे पूर्ण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. यामुळे काय होतं, आपण खवा टाकायची गरज नाही किंवा साखर टाकायची गरज नाही, दूध टाकायची गरज नाही. अगदी तीन साहित्यामध्ये झटपट असे हे मोदक तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. आता यामध्ये घालूया आपण साखरेत बारीक केलेली वेलची पूड. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, मंद गॅसवरच आपल्याला ही सगळी रेसिपी तयार करायची आहे.
तर बघा, कंडेन्स मिल्कमध्ये आपण सगळा रवा मिक्स करून घेतलेला आहे आणि रवासुद्धा छान फुललेला आहे, कुठेही कच्चा वगैरे राहत नाही. गॅस जर मोठा करून तुम्ही जर रवा भाजला तर तो रवा करकरीत लागू शकतो, त्यासाठी मंद गॅसवरच भाजायचा. मिश्रण हे अतिशय छान झालेलं आहे, मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. थंड झाल्यानंतर अजूनच हे सुटसुटीत होईल. अगदी गणपती बसवायचा, गणपती बाप्पा जरी आणायला गेले तोपर्यंत आपले हे मोदक इथे तयार होतात. कंडेन्स मिल्कसुद्धा तुम्हाला कोणत्याही मिठाईच्या दुकानामध्ये मिळून जाईल. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघा, मिश्रण छान आपलं थंड झालेलं आहे. आता इथे मी साचा घेतलेला आहे. आपल्याला झटपट करायचे म्हटल्यावर साच्यानेच करायचे आहे. साचा घेतलेला आहे, याला तूप वगैरे लावायची गरज नाही. आता हे साचा आपण बंद करून घेणार आहे आणि आता हे मिश्रण घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये भरायचं आहे. चवीला अप्रतिम लागतात, तुम्ही एकदा नक्की करून बघा. पूर्ण आपल्याला हे शेंड्यापर्यंत खेचत जायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला साचा भरून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपण साई टाकली त्यामुळे छान असं तूप सुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला तूप टाकायची सुद्धा गरज नाही. आता साचा भरून घेतला आणि त्यानंतर आपण काढून घेणार आहे. तर बघा, अतिशय सुंदर सुबक कळ्या पडलेल्या आहे आणि मोदक अतिशय सुंदर झालेला आहे. अगदी ज्या म्हाताऱ्या आजी आजोबांना दात नाही ते सुद्धा आवडीने खातील आणि तोंडात टाकताच विरघळणारा हा मोदक तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे मोदक तयार करून घेऊ. तर इथे बघू शकता, आपले मोदक बनवून तयार झालेले आहे. तोंडात टाकताच विरघळणारे तयार झालेले आहे. तर एकदम कमी साहित्यामध्ये अर्धा कप रवा, अर्धा कप दुधाची साय, अर्धा कप कंडेन्स मिल्क एवढ्या साहित्यामध्ये अतिशय सुंदर असे हे मोदक तयार होतात. काही तामझाम नाही, दहा मिनिटामध्ये तयार होतात आणि आठ दिवस हे छान टिकतात, कारण यामध्ये आपल्याला पाणी वगैरे आपण काहीही घातलेलं नाही, त्यामुळे खूप छान असे हे राहतात. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. तर अशा पद्धतीचे हे मोदक तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप पटकन होतात आणि सर्वांनाच आवडणारे आहे. तर ह्या पद्धतीचे मोदक तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.